आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पर्यटकांसह स्थानिक नागरिकांची वर्दळ असलेल्या पुण्यातील पानशेत येथील दाट लोकवस्तीच्या रस्त्यावर आदिवासी तरुणाचा निर्घृण खून करण्यात आलाय. लाथाबुक्क्यांनी मारहाण आणि दगडानं ठेचून आदिवासी कातकरी समाजाच्या युवकाचा निर्घृण खून करण्यात आला. घटनेनंतर दुचाकीवरून आलेले सर्व हल्लेखोर फरार झाले. रोहिदास काटकर असं मयत युवकाचं नाव आहे. या घटनेमुळे पानशेत वरसगाव परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. आदिवासी कातकरी समाजावर शोककळा पसरली आहे. या प्रकरणी वेल्हे पोलिसांनी पाच अज्ञात हल्लेखोरांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. अद्याप खुनाचं कारण स्पष्ट झालं नाही. हा प्रकार रविवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास पानशेत येथे नंदाबाई कुंभार यांच्या हॉटेलसमोर घडला. मयत रोहिदास काटकर आणि मोसे येथील विजय जाधव हे दोघे जण पानशेत येथे नंदाबाई कुंभार यांच्या हॉटेलसमोर उभे होते. त्यावेळी मोटरसायकलवरून आलेले वीस ते पंचवीस वयोगटातील पाच अज्ञात हल्लेखोरांनी त्यांना अचानक लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. मयत रोहिदास काटकर याच्यावर एकाच वेळी सर्व हल्लेखोरांनी लाथाबुक्क्यांनी जोरदार प्रहार केला. त्यावेळी एका हल्लेखोरानं रस्त्यावर पडलेला मोठा दगडानं रोहिदास याच्या छातीवर जोरदार प्रहार केला. त्यात रोहिदास याचा जागीच मृत्यू झाला. या हल्ल्यात विजय जाधव हा पण जखमी झालाय. या प्रकरणी मयत रोहिदास काटकर याचा भाऊ अविनाश काटकर यांनी वेल्हे पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. वेल्हे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खामगळ यांच्या देखरेखीखाली पोलीस उपनिरीक्षक अमित देशमुख तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.